नमस्कार, मी Shobha Jagdale. विश्वातील वटवृक्ष पहा, अनुभवा आणि तो कसा दिसतो ते मित्रांना शेअर करायला विसरू नका. हाताने दिलेले आपण विसरतो, पण मनातून दिलेले नियतीच्या पानांवर लिहिले जाते बरं का. रस्त्याने सतत वाहनांची ये जा चालू होती. एका अंध माणसाला शेकडो लोकांनी टाळलं, पण एका जखमी हातानं त्याचा हात धरून रस्त्या पलीकडे सोडलं. प्रकाश दिसायला डोळे लागत नाही हो, हृदय लागते. एक भाजीवाली भाजी विकायला चालली होती. तिच्या टोपलीतून एक भाजीची जुडी खाली पडली. एका मुलाने ती जुडी उचलली आणि पुढे पळत जाऊन तिला दिली. त्याची उच्च शिक्षित आई त्याला म्हणाली, कशाला वेळ फुकट घालवलास, शाळेला आता उशीर नाही का होणार? त्यावर मुलगा उत्तरला, आई अगं भाजीची जुडी छोटी असते ग, पण माणुसकी मोठी असते. आईने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, बाळा खरंच तू श्याम शोभतोस, पण मी आई म्हणून कमी पडते रे. माणुसकी फक्त मदतीच नसते, स्वच्छ विचार पेरण्यात पण असते. साफसफाई करणारी एक स्त्री विद्यार्थिनीला म्हणाली, बेटा नळ बंद कर आणि पाणी वाचव. वाया काहीच जाऊ द्यायचं नसतं हे मला गरिबीने शिकवलं आणि तू सुद्धा शिक बरं का. प्रशिक्षित श्वान ढिगाऱ्याखाली अडकलेली माणसे शोधून काढतो व कसलीही अपेक्षा न ठेवता मानवी जीव वाचवतो. हे सुद्धा या श्वानाचे माणुसकीचे सर्वोच्च प्रतीक आहे बरं का. आपण काय देतो त्यांना? पण माणसात ही सहजता कधी कधी हरवते. जिथं स्वार्थाची छाया माणुसकीला ग्रासते, पण काही हात माणुसकीच्या नावाच्या विश्वातील वटवृक्षाची खरी ओळख दाखवतात. जेव्हा स्वार्थ बाजूला ठेवाल तेव्हाच माणुसकीचा वटवृक्ष बहरेल. त्याच्या सावलीत अनेक थकलेली माणसे विसवतात. म्हणून छोट्या कृतीतून का होईना चांगुलपणाचं बी पेरा. तुमच्या कठीण आपत्तीत तो बहरेल आणि एक दिवस त्याचे फळ अवश्य मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अवश्य करा आणि मनात स्वच्छतेचा दीप तेवत ठेवून माणुसकीचा वटवृक्ष अवश्य रुजवा. धन्यवाद.